आज देगलूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अनेक जणांची मुलाखती या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेसंदर्भात घेण्यात आली होती. सर, आजचे किती जण इच्छुक उमेदवार आपल्याकडे मुलाखत दिली?
इच्छुक उमेदवाराची संख्या प्रचंड आहे. प्रत्येक प्रभागामधून आमच्याकडे जवळपास 7-7, 8-8 मंडळींनी आमच्याकडे मागणी केलेली आहे आणि उत्साह प्रचंड आहे आणि त्यामुळं या देगलूर नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा 100% लागेल अशा प्रकारचा विश्वास आम्हाला आहे.
सर, ग्रामीण भागामधून कसा या मुलाखती झाल्यात का?
ते जे होणार आहेत 2-3 दिवसामध्ये होतील. पण ग्रामीण भागामध्ये देखील एकदम वातावरण चांगलं आहे आणि राष्ट्रवादीचा झेंडा निश्चितपणानं पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, हे सर्व तळागाळातील लोकांच्या मनामध्ये आहे.
काही जण राष्ट्रवादीमधले आज काही जण पक्षप्रवेश तिकडे करणार आहेत, जे नाराज जे झालेले होते उमेदवार, आज तिकडे भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करण्याची ही आहे चिन्ह आहे.
नाही, असं तरी आम्हाला वाटत नाही कोणी नाराज झालेला आहे. नाराज होण्याचा प्रश्नच नाही. आणखी काही उमेदवारी डिक्लेअरच झाली नाही. जाहीर करायचं आहे, पण कोणाचा ना म्हणजे तिकिटासाठी नंबरला गेली, काय सांगता येईल आज? आज काही सांगता येणार नाही.
तरी सर, आज किती लोक आले या ठिकाणी, इच्छुक उमेदवार आले होते?
इथं तर खूप प्रचंड प्रमाणामध्ये नगरपालिकेच्या आमच्या पदमवार आणि अंकुश देसाईच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये उत्साह आहे आणि प्रत्येक उमेदवाराला वाटायला लागले की आम्हाला राष्ट्रवादीचं तिकीट जर मिळालं तर खूप वातावरण चांगलं आहे. आणि मला खात्री वाटते की आज जे आम्ही मुलाखती घेतलो आणि सर्वांचा उत्साह पाहिल्यानंतर या ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता आल्याशिवाय राहत नाही.
किती दिवसामध्ये सर उमेदवार डिक्लेअर होतील आणि नगराध्यक्ष पदाचा देखील उमेदवार या ठिकाणी डिक्लेअर कधी पर्यंत?
की निवडणूक जाहीर झाली नाही, जाहीर झाल्यानंतर होईल.
नाही, पण काँग्रेस पक्षाचा तर उमेदवार जाहीर सभेमध्ये त्यांनी जाहीर केला आहे.
नाही नाही, त्याच्या दुसऱ्या याच्याबद्दल आम्ही काही बोलत नाही. जाहीर झाल्याबरोबर, निवडणुका जाहीर झाल्याबरोबर उमेदवार जाहीर होईल.
अस्सलाम वालेकुम, नमस्ते, जय भीम. आज राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के सभी इच्छुक उम्मीदवारों के इंटरव्यू लिया गया, जिसमें कई युवा ने बढ़ चढ़ कर हिस्सा लिया और मुझे इस बात की बहुत खुशी है कि हर एरिया से सभी को जनता के प्रति काम और सभी ने अपना अच्छे से इंटरव्यू दिया और हम इसकी रिपोर्ट हमारे जो वरिष्ठ नेता है उन्हें देंगे और इसमें से जो भी हमारे उम्मीदवार है उनको टिकट देंगे और दूसरे जो भी है राष्ट्रवादी से जुड़े हुए उनसे मेरी यही विनती है कि टिकट चाहे जिसको किसी को भी मिले, निराश होने की ज़रूरत नहीं है। उन्हें आगे पार्टी में आगे चलकर कई पोस्ट मिलेंगे उनको और यही हमारी आगे शुभेच्छा है सभी को.
सर, मुस्लिम समाज भी आपसे मिल रहा है, क्या उनके प्रॉब्लम है, आपके बात वगैरह हुई इसके साथ?
देखिए, एक राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी एक फुले शिव शाहू अंबेडकर की विचारधारा वाली पार्टी है, एक सेक्युलर पार्टी है. इसी को चलते कई मुस्लिम युवा ने हमारी पार्टी में प्रवेश किया है और पद्मवर सावकार, रोहिलावर सावकार, हमारे देवेंद्र मोतेवार सावकार और सभी यहाँ पे जो वरिष्ठ नेता है उनके मार्गदर्शन में उम्मीदवार बढ़ चढ़ कर हिस्सा ले रहे हैं।
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते होते, त्यांचं म्हणणं आहे की अजूनही निवडणुका लागत नसल्यामुळे आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही डिक्लेअर केला नाही. जसे निवडणुका लागतील नंतर आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर करू. REPUBLICAN voice24 news, Deglur.